श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय कलश म्हणजेच अक्षय पात्र कसे भरावे, हा कलश कोणी कधी भरावा, तसेच या कलशाचे काय महत्त्व आहे, हा कलश का भरला जातो याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. हिंदू कॅलेंडरच्या मुख्य दिवसांपैकी एक दिवस म्हणजे अक्षय तृतीया. हा जो दिवस आहे तर तो साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. हिंदूंसाठी हा अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस असतो. अक्षय तृतीया ही वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते आणि अक्षय तृतीयेलाच आखिती किंवा आखातीज असं सुद्धा म्हटलं जातं. आता अक्षय तृतीयेचा अर्थ काय आहे तर या तिथीला आपण जे काही दान करतो, हवन करतो, पूजा उपासना पाठ करतो तर हे कधीही क्षयाला जात नाही, म्हणजे हे कधीही संपत नाही, तर ते सदैव अक्षय राहते. भगवान श्रीकृष्णांनी मदनरत्न या ग्रंथात म्हटले आहे की या तिथीला देव आणि पितरांना उद्देशून जे काही कर्म केले जाते तर ते सर्व अक्षय राहते, ते कधीही नष्ट होत नाही. अक्षय कलश जो आहे तर तो कोणीही भरू शकतात, स्त्री पुरुष दोघेही हा जो कलश आहे तर तो भरू शकतात. आता हा कलश कधी भरायचा आहे तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला जेवढा सकाळी हा कलश भरता येईल तर तेवढा सकाळी आपल्याला भरायचा आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, तसेच आपला जो घराचा मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ करायचा आहे, उंबरट्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला या दिवशी आवर्जून ओल्या हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, कारण हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आणि आपण जो अक्षय कलश भरणार आहोत तर तो धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी भरणार आहोत. त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळेला आपण कुंकवाने स्वस्तिक काढतो, परंतु या दिवशी आपल्याला ओल्या हळदीने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे, तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, देवघराच्या बाजूलाच हा जो कलश आहे तर तो भरायचा आहे. देवघराच्या बाजूला जी जागा आहे, ज्या ठिकाणी तुम्ही कलश भरणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या जागेवरती आपल्याला सर्वप्रथम तांदळाने स्वस्तिक काढायचं आहे. तांदूळ घेताना किडलेले, अळी लागलेले असे तांदूळ घेऊ नका, स्वच्छ तांदळाचा आपल्याला वापर करायचा आहे.
तांदळाने स्वस्तिक काढल्यावर त्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. या पाटाभोवती सुद्धा आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे आणि या पाटावरती तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र अंतरायचे आहे किंवा तुम्ही लाल रंगाचे कापड जे आहे तर ते सुद्धा अंतरू शकता. हे कापड कॉटनचेच असावे. यानंतर आपल्याला तांब्याचा तांब्या कलश म्हणून घ्यायचा आहे. यावरती सुद्धा आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचा आहे. थोडंसं कुंकू ओलं करा, त्याने स्वस्तिक काढा. त्या स्वस्तिकमध्ये आपल्याला चार टिंब द्यायचे आहेत. त्या स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा काढायच्या आहेत आणि ह्या ज्या आपण दोन दोन उभ्या रेषा काढत असतो तर ह्या रेषा काढताना खालून वरती अशा पद्धतीने काढायच्या आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जो पाट मांडलेला आहे तर त्यावरती आपल्याला सर्वप्रथम दिवा जो आहे तर तो एका बाजूला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा ठेवताना दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या, एखादी प्लेट ठेवू शकता तुम्ही आणि त्यामध्ये आपल्याला तो दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. डायरेक्ट कधीही आसनावरती दिवा ठेवायचा नसतो, त्यामुळे एक छोटीशी तुम्ही प्लेट घ्या, त्यामध्ये तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा, यावरती दिवा ठेवा आणि हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करा. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करा आणि अग्नीच्या साक्षीने आपल्याला हा जो कलश आहे तर तो भरायचा आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं, आपण जो पाट मांडलेला आहे किंवा चौरंग मांडलेला आहे तर त्यावरती आपल्याला मध्यभागी अष्टदल कमळ जे आहे तर ते काढायचं आहे. हे अष्टदल कमळ आपल्याला तांदळाचं काढायचं आहे. तुम्हाला जर अष्टदल कमळ काढणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त तांदळाची रास घातली किंवा तांदळाचं स्वस्तिक जरी काढलं तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता जो आपण तांब्याचा तांब्या घेतलेला आहे ज्यावरती आपण स्वस्तिक काढलेला आहे तर त्यामध्ये आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या भरायच्या आहेत. म्हणजेच आपल्याला हे अक्षय पात्र जे आहे तर ते भरायचं आहे. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम एक मूठभर खडेमीठ जे आहे तर ते टाकायचे आहे आणि यानंतर माता लक्ष्मीला ज्या ज्या वस्तू प्रिय आहेत तर त्या आपल्याला या कलशामध्ये ठेवायच्या आहेत. बघा, खडेमिठानंतर तुम्हाला एकवीस नाणी घ्यायची आहेत. मग तुम्ही एक रुपयाची एकवीस नाणी घ्या, दोन रुपयाची घ्या, पाच रुपयाची घ्या किंवा दहा रुपयाची एकवीस नाणी घेऊन या कलशामध्ये खडेमिठावर ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला एकवीस लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या लवंगा अखंड असाव्यात, फूल असलेल्या असाव्यात, तुटलेल्या किंवा किडलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत. यानंतर या लवंगा घेतल्यानंतर आपल्याला एकवीस हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. वेलच्यासुद्धा व्यवस्थित असाव्यात, त्या वेलच्यांना छिद्र वगैरे पडलेल्या तर अशा वेलच्या घ्यायच्या नाहीत. आणि आपण ज्या वस्तू घेणार आहोत म्हणजे लवंग, वेलच्या, तर या वापरलेल्या नसाव्यात, म्हणजे इतर पूजेमध्ये वापरलेल्या नसाव्यात, तर त्या नवीनच असाव्यात, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. वेलच्या ठेवल्यानंतर आपल्याला एकवीस पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. बघा, पिवळ्याच कवड्या घ्या, कारण पिवळ्या कवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तुम्हाला जर अक्षय कलश भरायचा असेल आणि तुमच्याकडे जर काही साहित्य नसेल तर ते तुम्ही अक्षय तृतीयेच्या अगोदरच खरेदी करून सुद्धा आणू शकता. तर अशा प्रकारे एकवीस पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला अकरा किंवा एकवीस गोमती चक्र जी आहेत तर ती सुद्धा घ्यायची आहेत आणि या कलशामध्ये आपल्याला ठेवायची आहेत. आता यापैकी जर एखादी वस्तू नसेल तर काही हरकत नाही, परंतु तुम्हाला जर सगळ्या वस्तू भरायच्या असतील तर एखादी वस्तू नसेल तर ती तुम्ही अगोदरच घरी आणून ठेवू शकता. आता यानंतर आपल्याला काय करायचं, ह्या ज्या वस्तू आपण ठेवलेल्या आहेत म्हणजे खडे मीठ, नाणी, लवंगा, वेलच्या, यानंतर पिवळ्या कवड्या, गोमती चक्र, यानंतर यावरती आपल्याला ठेवायचं आहे ते म्हणजे पैशाच्या नोटा ठेवायच्या आहेत आणि आपल्याकडे जे सोन्याचे दागिने असतात तर ते या नोटांवरती आपल्याला ठेवायचे आहेत. चांदीचा शिक्का असेल तर तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता जर तुमच्याकडे तुम्हाला जर सोन्याचे दागिने ठेवायचे नसतील किंवा चांदीचा शिक्काही नसेल तर तुम्ही त्या नोटावरती एक सुपारी जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि अशा प्रकारे हा कलश जो आहे तर तो भरून झालेला आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे बघा, तर हा कलश भरून झाल्यानंतर तुम्हाला एक गाईच्या शुद्ध तुपाचा दिवासुद्धा या कलशासमोर लावायचा आहे. अगोदर आपण जो दिवा लावला तो तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा लावला तरी चालेल, परंतु पुन्हा आपल्याला एक तुपाचा दिवा मात्र आवर्जून लावायचा आहे. आता जर अगोदरच तुम्ही तुपाचा दिवा लावला तर पुन्हा दिवा नाही लावला तरी चालेल, परंतु तुम्ही जर तेलाचा दिवा लावला असेल तर आवर्जून तुपाचा सुद्धा आपल्याला एक दिवा या कलशाजवळ लावायचा आहे, कारण तुपाचा दिवा सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. यानंतर आपल्याला या कलशाची करायची आहे ती म्हणजे पूजा करायची आहे. तर कलशाला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून त्याची पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्तीने कलशाला ओवाळायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे अकरा वेळेला आपल्याला श्रीसुक्तम म्हणायचं आहे. आता तुम्ही फक्त जर कलश भरला तर आपल्याला याचे जे परिणाम आहेत, रिझल्ट आहेत तर ते मिळणार नाहीत. त्यामुळे अकरा वेळेला श्रीसुक्तम मोठ्याने म्हणायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होते. अक्षय तृतीयेला आपण विष्णूंची सुद्धा पूजा करत असतो, त्यामुळे आपल्याला विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते सुद्धा एक वेळेला म्हणायचं आहे आणि आपल्याला माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना आवाहन करायचे आहे. यानंतर या कलशाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यावरती आवर्जून तुळशीपत्र ठेवायचं आहे. शक्य असेल तर या खिरीमध्ये थोडंसं केशर आपल्याला घालायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, तुम्हाला जर शक्य असेल तर अक्षय कलशासमोर जो दिवा लावलेला आहे तुपाचा तर तो तुम्ही अखंड सुद्धा लावू शकता. यानंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आपल्याला स्नान वगैरे केल्यानंतर या कलशाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि यानंतर साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हा जो कलश आहे तर तो थोडासा हलवायचा आहे. यानंतर कलशामध्ये ज्या वस्तू आहेत त्या लवंगा, वेलच्या, कवड्या तर ह्या ज्या आहेत तर त्या तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा देवघरामध्ये ठेवू शकता. आणि जी नाणी आहेत तर ती लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या वापरायला जरी ती सुरुवात केली तरीसुद्धा चालेल. परंतु तुम्हाला जर अखंड धनप्राप्ती व्हावी अशी इच्छा असेल तर ही नाणी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि यानंतर मीठ जे आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे आणि जे आपण तांदूळ वापरलेले आहेत तर ते पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला शक्य होईल तेवढ्या सकाळीच अक्षय कलश भरायचा आहे.